मी हरिभक्तपरायण महादेव महाराज अ, वानखडे विटाळी अ, रस्त्याने चालता चालता आमचे मित्र भेटले अ, महाराज युट्यूबचे विटाळी धानोरा.
विटाळी कोणती महाराज? हा, धानोरा. एक विटाळी सावरगाव आहे.
हा तिथं हा, एक विटाळी सावरगाव आहे आणि नेमकंच अ, तुमचं कीर्तन झालं होतं तिथे, त्याच्यामुळे परिचय झाला आणि रस्त्यामध्ये चालत असताना अ, इथे आमची सोनाळा संत सोनाजी महाराज अ, येथील पालखी थांबली आणि त्यांच्यामुळे यांचा सगळं सोनाळा वासी यांचा यांचा संबंध आला महाराज.
हो. हा. हम्म. हम्म.
आणि खरोखर आमचं भाग्य आहे, याच्यामध्ये सर्व गायनाचार्य, मृदंगाचार्य आमचे हरिभक्तीपरायण विशाल महाराज आहेत, अ, हरणे महाराज आहेत गायक, आणि रिंगणे महाराज आहेत, सर्व टाळकरी मंडळी एकदम तरबेज आहेत. अ, स- आमचे शिंदे महाराज तर पायी म्हणजे दोन तीन मालिका घेतच असतात रस्त्याने, म्हणजे कुठल्याच प्रकारचा इत- एवढा आनंद आहे या दिंडीमध्ये महाराज की हा आनंद सांगता येणार नाही.
हम्म. काही आनंदाची जोड आहे.
नाही आनंदाशी जोडा. शरीराला शरीराला जरी किती दुःख झालं तरी जीवाला महाराज सुख भेटते.
हा.
सुख म्हणजेच आनंद आणि आनंदच म्हणजे देव.
नाही नाही, सुखाच्या पलीकडची अवस्था आहे.
हा, हे सुखाच्या पलीकडची अवस्था आहे. आणि ते आम- हा, हे हरिभक्तीपरायण गायकवाड
हरिभक्त परायण.
मी हरिभक्त परायण बळीराम महाराज गायकवाड, श्री संत सोनाजी महाराज यांचं जन्मगाव बावनबीर या गावातील मी आहे.
महाराज.
सुखा लागी करीसी तळमळ, तरी तू पंढरीशी जाय एक वेळ. कारण ज्या आनंदामध्ये तुम्ही आपण आनंदाच्या सुखाकरता इतर भटकत असतो, तो आनंद फक्त वारीमध्ये मिळतो. तुकोबाराय म्हणतात, हा आनंद मिळाल्यानंतर तुका म्हणे मग नये वृत्तीवरी सुखाचे शेजारी पोहडवीन. मायबाप, ज्या वेळेला दिंडीमध्ये आल्यानंतर जो आनंद प्राप्त होतो त्या आनंदाचं वर्णन कोणीही शब्दामध्ये करता येणार नाही. जय हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
जय.
रामकृष्ण हरी.
द्या ना दोन मिनिटं तुमची म- मुलाखत घ्या.
मी कराळे महाराज हिवरखेड येथील असून आजच्या विज्ञान युगात अध्यात्माशिवाय सुखी जीवन जगू शकत नाही.
थांबा. त्यांचं उद्या महाराजांची घ्या.
हम्म.
आणि ही जी एका महिन्याची आमची जी वारी आहे, संत सोनाजी महाराज सोनाळा इथून सोळा तारखेला निघाली आणि या वारीचा जो समारोप आहे हा तेरा येणाऱ्या तेरा तारखेला आम्ही तिथं पंढरीला पोहोचणार आहोत.
हम्म. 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 हम्म.
आणि प्रत्येक वारकऱ्याच्या मनात पंढरीच्या भेटीची एक आतुरता लागलेली आहे.
हम्म.
ज्याप्रमाणे दुधाळ गाय वासराची वाट पाहते आणि त्या वासराच्या भेटीसाठी ती गाय धावून जाते, त्याप्रमाणे आमच्या प्रत्येक वारकऱ्याची मनाची अवस्था झालेली आहे.
हम्म. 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 तर देव सुद्धा ना
अंत
हा
वाट पाय उभा भेटीची
हा,
हा तर
आवडी.
वाट पाय उभा.
त्याचप्रमाणे आमच्या प्रत्येक वारकऱ्याच्या मनात चालता बोलता विठ्ठल आहे.
हम्म.
आणि या आध्यात्मिक युगात आम्ही एवढं चालतो, चालल्यानंतर आम्हाला शारीरिक थकवा कोणत्याच प्रकारचा मिळत नाही. पण एक सांगावंसं वाटते, आता जे विज्ञान युगातले काही जे माणसं आहेत की बाप दाखव नाही तर श्राद्ध कर या विचाराचे आहेत.
हम्म.
पण प्रत्यक्षात मागच्या वर्षी मी छत्तीस तास पायीमध्ये होतो दर्शनाच्या, पण त्या विठ्ठलाच्या मूर्तीचा स्पर्श झाल्यानंतर जी एक अध्यात्माची जे सुख मिळालं तर त्या सुखाची मी शब्दामध्ये तुलना करू शकत नाही. आणि ही वारी नेहमी घडत राहो हीच आमच्या ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आमच्या रौप्य वर्षानिमित्त आपल्या युट्यूब चॅनलने आमच्या संत सोनाजी महाराजांचा जो एक प्रसार माध्यमातून उपयोग केला त्याबद्दल मी चॅनलचे आभारी आहे. रामकृष्ण हरी.
राम.
संपत्ती सोहळा नावडे मनाला लागला ठकडा पंढरीचा. श्री क्षेत्र सोनाळा येथून श्री संत सोनाजी महाराजांची अ, पालखी सोहळा पादुकासह पंढरपूरला भगवंताच्या भेटीकरता आषाढीच्या वारीला निघालेला आहे.
हम्म.
आणि त्या पालखी सोहळ्यामध्ये, दिंडी सोहळ्यामध्ये मी सेवा करण्याकरता अ, आलो आहे. आणि या दिंडीमध्ये चालत असताना सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत गात जागा गात जागा प्रेम मागा विठ्ठला, अखंड नामस्मरण, भजन, हरिपाठ, कीर्तन आदी करून सर्व एक महिना झाले सर्व वारकरी आपल्या घराचा त्याग करून आलेले आहेत. आणि त्याग करून आल्यानंतर सर्वच वारकरी आपले आता पंढरपूरला जाण्याची काय एक त्यांची आतुर आतुरता झालेली आहे, इच्छा झालेली आहे की केव्हा भगवान परमात्म्याची भेट घेईल, केव्हा पंढरपूरला जाईल, चंद्रभागेची आंघोळ करील, कळसाचं दर्शन घेईल, नामदेव पायरीचं दर्शन घेईल, भेटीला की जेव्हा लागलीशी आस पाहे रात्रंदिवस वाट तुझी. म्हणून अशा त्या भगवंताच्या दर्शनाकरता आम्हाला जायचं आहे. भजन करीत करीत हा मांडावी तसे ऐसे धरेले जीवे माझ्या थोडा आशंका.
त्याग भोग दुःख काय सांडावे मांडावे ऐशी भरली
याप्रमाणे एवढं बोलून माझं हे तूर्त बोलणं संपवतो.
राम.
हॅलो, मी श्रीकृष्ण नामदेव गावंडे सोनाळा. अं, मी बोलत आहे आपल्या स- सोबत की बा हे संत सोनाजी महाराजची जी पालखी आहे त्याचे जे रजिस्ट्रेशन आहे ते दोनशे ब्याण्णव आहे आणि वर्ष झालेले आहेत पंचवीस. आणि पायदळ वारी म्हणजे आनंदाची वारी. कोणतेही म्हणजे शरीरात जे कोणत्या बिमाऱ्या असल्या आपण चालत जर आलेल्या काय तर आपल्याला शारीरिक बिमाऱ्या बिलकुल कमी होऊ शकतात, सर्व प्रकारच्या बिमाऱ्या बी कमी होऊ शकतात. तरी हे आनंदाची वारी हे सर्वांना करून आले आपले भक्तजन आणि गावा गावातून हे जे आमचे काही तीनशे चारशे लोक आहेत आ- आजूबाजूचे सोनाळ्याचे जे बाकीचे गाव आहेत त्यांची आम्हाला मदत आहे. आणि सरी सर्वजण हे पालखी घेऊन आम्ही पंढरपूरला जात आहोत एकादशीच्या निमित्त.
तर या ठिकाणी हे सर्व वारकरी जे आहेत अं, पंढरपूर जाणारे, या सर्वांच्या मनात भेटीला भेटी लागी जीवा
लागली.
पाहे रात्रंदिवस वाट तुझी. अशा प्रकारे देवही वाट पाहतो आणि वारकरी आता तळमळ करतायत. आता इथून पंढरपूर अगदी जवळ आहे. चार पाच दिवसाच्या म्हणजे प्रवास आहे आता वारकऱ्यांचा. तर पंढरपूरला आता सर्व वारकरी जाणार आहेत आणि विठुरायाच्या पायावर मस्तक ठेवल्यानंतर भाग गेला, क्षीण गेला, अवघा झाला आनंद. आपल्या विषय आजचा म्हणजे विषय जो आहे या वर्षीचा वारीचा, तो अ, आनंद पायी वारीचा. सर्व आनंद असतील पण पायी वारीचा आनंद हा अवर्णनीय आणि वेगळा.
हा वेगळा
जय श्रीराम, जय गजानन, रामकृष्ण हरी, जय हरी.
जय जय संत सोनाजी.
बोला.
वारकरी बोलतोय, विलास नामदेव बाजोर, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला. पंढरीचे वारकरी ते अधिकारी मोक्षाचे. संताचे वाटे वाटे चालू जाता मग भय चिंता नाही नाही. संतांनी सांगितले या वाट्यान गेला काही भय चिंता नाही. आणि तुकाराम सेना महाराज म्हणतात, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, जाता पंढरीसी सुख वाटे जी.